बोला ना, कोणतं घ्यायचं सांगा ना, कोणतं घ्यायचं?
namdev shastri आणि त्यांचं धनंजय मुंडे प्रेम काही थांबण्याचं नाव घेताना पाहायला मिळत नाही. संतोष देशमुख हत्याकांडात प्रमुख आरोपी असणाऱ्या वाल्मिक कराडचे धनंजय मुंडे यांच्याशी असलेले संबंध आणि त्याद्वारे धनंजय मुंडे यांचं गेलेलं मंत्रिपद हे पाहता आता धनंजय मुंडे आणखीन संशयाच्या भोवऱ्यात सापडले आहेत. त्यातच करुणा मुंडे त्यांचे आणि धनंजय मुंडे यांच्या संबंधांवर खुलेआम भाष्य करत असल्याने घरगुती पातळीवर सुद्धा धनंजय मुंडे अडचणीत आलेले आहेत. अशात जेव्हा धनंजय मुंडे अडचणीत येतात तेव्हा तेव्हा भगवानगड आणि त्याचे महंत नामदेव शास्त्री हे धनंजय मुंडे यांच्या मदतीला का धावून येतात हे न उलगडणार कोडे. गेल्या वेळेस सुद्धा संतोष देशमुख हत्या प्रकरण गाजत असताना धनंजय असं काही करेल असं वाटत नाही असं म्हणत नामदेव शास्त्री यांनी धनंजय मुंडे यांची केलेली पाठराखण त्यांना चांगलीच अंगलट आल्याचं आपण पाहिलं होतं. आता पुन्हा एकदा नामदेव शास्त्री बरळले आहेत. नामदेव शास्त्री यांनी ही भूमिका का घेतली यावर आपल्याला या विषयाच्या माध्यमातून बोलायचं आहे. मात्र त्यापूर्वी कृपया Gheun Taak या तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नवीन व्हिडिओज बघण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार, मी प्राची आणि माझ्याबरोबर आहे कॅमेरामन मनोज मांडवकर. धनंजय मुंडे यांच्या गालावरून वारं गेल्यानं त्यांची चांगली वाणी बंद पडली असं म्हणत आता namdev shastri यांनी पुन्हा एकदा अकारण वाद ओढावून घेतला आहे. म्हणजे मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर walmik karad आणि त्यांचं मुंडे यांच्याशी असलेलं कनेक्शन बाहेर आल्यानंतर वातावरण चांगलं तापलं असताना काही स्वार्थी लोकांनी जाणून बुजून जातीवाद पुन्हा उफाळून आणलेला आहे. त्यामुळे आमच्या संप्रदायाचं नुकसान होत आहे. मुंडेंना जाणीवपूर्वक यात गोवण्यात येत आहे. धनंजय असं काही करेल असं मला वाटत नाही असं namdev shastri म्हणाले होते, हे तुम्हाला आठवत असेल. त्यांच्या या वक्तव्यानं वाद निर्माण झाल्यावर जेव्हा धनंजय देशमुख भगवानगडावर गेले होते आणि त्यांनी संतोष देशमुखांच्या खुनाचे फोटो दाखवले गेले होते तेव्हा मला या क्रूरतेची जाणीव झाली, माझं अंतःकरण दुखवलं, भगवानगड देशमुख परिवाराच्या पाठीशी आहे असं वक्तव्य namdev shastri यांनी करत या वादावर पडदा टाकण्याचा प्रयत्न केला होता. मात्र आज पुन्हा namdev shastri बरळले आणि त्यांनी काय म्हटलं ते पहा. धनंजय मुंडे यांना आपण भगवानगडाचे म्हणून जाहीर केलेलं आहे, तुम्ही त्याचं टेन्शन घेऊ नका. आज धनंजय मुंडे यांना येता आलं नाही, मात्र पुढच्या वेळेस आपण मोठा कार्यक्रम करूया. त्यांच्या गालावरून वारं गेलं आहे, चांगली वाणी बंद पडली, ती पुन्हा सुरू व्हावी यासाठी आपण भगवान बाबाला साकडं घालू, पुन्हा पहिल्या पदावर येऊ, समाज कल्याण त्यांच्याकडून घडावं असं बोलून असं वक्तव्य करत पुन्हा एकदा namdev shastri यांनी धनंजय मुंडे यांची पाठराखण करण्याचा प्रयत्न केला आहे. श्री क्षेत्र भगवानगडाचा 91वा नारळी सप्ताह सुरू होता आणि या सप्ताहाच्या समारोपाला धनंजय मुंडे येणार होते. मात्र त्यांच्या हेलिकॉप्टरमध्ये तांत्रिक बिघाड झाल्याने त्यांना इथे येता आलं नाही. त्यावर उत्तर देताना पुन्हा namdev shastri यांनी धनंजय मुंडे यांची बाजू घेतली. एकीकडे संतोष देशमुख हत्याकांड कोर्टात पोहोचलेलं असताना त्यात मुंडे यांच्या सहभागाची शक्यता वर्तवली जात असताना करुणा मुंडे या आपल्या नवऱ्याकडून कशी छळवणूक झाली हे उघड सांगत असताना दुसरीकडे मात्र namdev shastri म्हणतात धनंजय मुंडे भगवानगडाचे आहेत, त्यांची वाणी चांगली आहे, त्यांचा आपण मोठा कार्यक्रम करू, आहे की नाही कमाल? दुसरीकडे याच विषयावर संतोष देशमुखांचे बंधू धनंजय देशमुख यांना घेऊन टाकणे त्यांची भूमिका काय आहे हे विचारलं असता माझा भारतीय न्यायव्यवस्थेवर पूर्ण विश्वास असल्याचं त्यांनी सांगितलं. म्हणजे एकीकडे बीडमध्ये इतकं संवेदनशील वातावरण असताना राज्य संतोष देशमुखांच्या मारहाणीचे फोटो पाहून हळहळत असताना दुसरीकडे हे महंत धनंजय मुंडे यांची बाजू घेतात, त्यांची वाणी चांगली आहे असं सांगतात. Gheun Taakचे दर्शक म्हणून मला तुम्हाला namdev shastri यांची ही भूमिका पटते का असा प्रश्न विचारायचा आहे. कृपया या विषयावर तुमची भूमिका काय आहे ते सांगा. व्यक्त व्हा Gheun Taakच्या कमेंट बॉक्समध्ये. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.